गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावासा चिदंबर नमोस्तुते.
ಬೆಳಗ್ಗೆನೆ ಮೂವಿನ
सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज राजाराम महाराजांचा करुणापर अभंग याचं चिंतन करूया. काय म्हणतात राजाराम महाराज इथे? आर्ततेने, अगदी काकुळतीने ते चिदंबराला प्रार्थना करतायत.
ನನಗೆ
काय म्हणून? की मी रोज तुझी वाट पाहतो रे बाबा. कसं आपण रोज उठल्या उठल्या सूर्याची सकाळ कधी होणार आहे असं सूर्याची वाट पाहत असतो, त्याप्रमाणे इथे निशिदिनी ते काय करतायत?
ನಾಳೆ ಹೇಳಿದ್ರೆ
राजाराम महाराज म्हणतायत, मी निशिदिन तुझं वाट पाहतोय, रात्रंदिवस तुझं वाट पाहतोय. आपण कशाची वाट पाहत असतो? की आपण गाडी कधी घेणार, आपण घर कधी बांधणार, बँक बॅलन्स माझं कधी एवढा लाखो लक्षांत रुपये कधी होणार याची वाट पाहत असतो. पण राजारामजी महाराज इथे काय म्हणतायत? वाट पाहतो निशिदिनी चिदंबरा चक्रपाणी, तुझ वीण मज कोणी प्रिय नसे त्रिभुवनी, दावी रूप तुझे सगुण इतुके देई कृपादान, दास म्हणे करुणाघना माझी पूर्वी वासना. दास म्हणे करुणाघना माझी पूर्वी वासना म्हणतात. वासना इथे आपल्याला कशाची वासना आहे? लौकिकाची वासना आहे. गाडी, बंगला, जो आपला घोडा गाडी, आपलं शेत मळा ह्याची वासना आहे. जन्मजन्मांतराचे सगळ्या ऐहिक इच्छाची वासना आहे. चांगली नोकरी मिळावी, चांगली बायको मिळावी, ती बायको देखणी असावी, हे ते नाना प्रकारचे वासना आहे. पण <coughs> राजारामजी महाराज म्हणतात, मी निशिदिनी तुझी वाट पाहतोय रे चिदंबरा चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे नारायणा, चक्रपाणी सुदर्शन चक्र धरलेला तू चिदंबरा, मी तुझी वाट पाहतोय रे. तुझं वीण मज कोणी प्रिय नसे त्रिभुवनी. स्वर्ग पाताळ जे काही किती लोक आहेत, मृत्यूलोक, त्या तिन्ही लोकामध्ये मला तुझ्याशिवाय दुसरं कोणी प्रिय वाटत नाही. कशा प्रकारची तळमळ आहे पहा. भक्ताची तळमळ, एका साधकाची, मुमुक्षूची, सिद्धाची तळमळ काय आहे की मला तुझ्याशिवाय दुसरं काही प्रिय नाही. आपल्याला आईस्क्रीम प्रिय वाटतो, बर्गर प्रिय वाटतो, नाहीतर एका मॉलमध्ये गेलो आणि खूप खरेदी करावी असं वाटत असतं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत नाशिवंत, अशाश्वत, विनाशी आहेत. पण प्रिय कोण आहे आपल्याला? कोण असावा? ज्याने हे श्वास दिलेला आहे, अंतरात्मा वसलेला, हृदयी हृदयस्थ वसलेला तो परमात्मा चिदंबर आपल्याला प्रिय झाला पाहिजे. अजून तो झालेला नाही आहे प्रिय.
कारण जग जे आहे त्याच्या नादी लागलेलो आहोत आपण, आणि जगाच्या नादी लागलो तर जगाची जी लौकिक ऐहिक वस्तूंची इच्छा आहे, वासना आहे, ती मला ओढून नेते बाहेर. दृश्य जगात पाहावं, वा किती छान दुकानात सूट पाहिलं, कुर्ता पैजामा पाहिलं, गाडी पाहिली, मोठा मोठा एनफिल्ड घ्यायचा आहे, मोठे 12-15 लाखाची गाडी, आपल्याकडे काय कमी आहे का पैशाची, मोठी गाडी घेऊया. ह्या सगळ्या लौकिक वस्तू एक दिन नाश पावणार आहे. त्यात सुख आहे का? समाधान आहे का? ते घेतलं की तुम्हाला आनंद होतोय का? ते घेतलं, गाडी घेतली मोठी 15 लाखाची, ट्रॅफिकमध्ये फसलो, ACमध्ये बसलोय गाडीमध्ये, तरी सुद्धा कुरकुर चालू आहे आतमध्ये, कधी संपतोय ट्रॅफिक, कधी संपतोय ट्रॅफिक. अरे ट्रॅफिक कधीही संपू द्या, आतमध्ये बसून ACची हवा खातोय ना रे बाबा. पण नाही, आपल्याला असमाधान असतो. म्हणजे दृश्य पदार्थात निज सुख नाही, ते केवळ एक भगवंताच्या चरणी, चिदंबराच्या चरणी निजसुख आहे. जे राजाराम महाराजांना भेटलं ते आपल्याला सुद्धा भेटायला पाहिजे अशी त्यांची आस आहे. दावी रूप तुझे सगुण, मला तुझं सगुण रूप पाहायचंय रे, म्हणून राजारामांची काय लागली, आस लागली आहे. इतुके देई कृपादान, कृपा करावी मला. आता काय कृपा दान द्यायचं तुम्ही, की तुमच्या रूपाची, सगुण रूपाची मला भेट द्या. दास म्हणे करुणा घना, तुम्ही करुणावंत आहात. घना म्हणजे व्यापक आहात तुम्ही, करुणेचा जसं सागर म्हणतो, आकाशा एवढे व्यापक तुमची करुणा आहे. माझी पूर्वी वासना, एवढी वासना माझी पूर्वा हो स्वामी, आता मला तुमच्याशिवाय गत्यंतर नाही, तुम्हाला पाहिल्याशिवाय मला चैन पडत नाहीये, माझी मनाची ही तळमळ तकतक लागली आहे, ही तुम्ही निवारण करा आणि मला तुमच्या चरणी आसरा द्या हो. मी अनाथ आहे, पामर आहे, मला तुमच्या चरणी आसरा देऊन मला तुमचं म्हणून तुम्ही आपलंसं करून घ्या, असं करुणेने ते करुणा भाकत स्वामींची प्रार्थना करत आहेत. आपण सर्वांनी मिळून सुद्धा अशीच एक प्रार्थना करूया. स्वामी, आम्ही तुझी वाट पाहतोय रे निशिदिनी, आता तरी माझी आस पुरवून मला दर्शन दे. तुझ्या सगुण निराकार दोन्ही स्वरूपाचे मला निजस्वरूपाचे दर्शन दे. म्हणजे माझं मन काय होणार आहे, शांत होणार आहे, निवांत होणार आहे आणि समाधान पावणार आहे. लोका समस्ता सुखिनो भवंतु. सद्गुरू राजाराम महाराज चरणी अभंग अर्पून जय चिदंबर.